नमस्कार, आपण पाहत आहात रोख-ठोक न्यूज.
चाकण नगर परिषदची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना सुरुवातीच्या टप्प्यावरती शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक एक मध्ये पुरुष गटामध्ये श्री प्रकाश लक्ष्मण गोरे, त्याचप्रमाणे रोनक विनोद गोरे आणि सागर शिवाजी गोरे हे तीन उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते. त्यामध्ये सागर गोरे यांनी सुरुवातीलाच एक समंजस भूमिका घेऊन या ठिकाणी महिला जागेमध्ये उमेदवारी ठेवण्याचा निर्णय घेतला आणि नंतरच्या काळामध्ये पक्षाने एबी फॉर्म ज्यावेळेस दिला त्यावेळेस प्रकाश लक्ष्मण गोरे यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि नंतर आपले सर्वांचे सहकारी या ठिकाणी रोनक विनोद गोरे यांनी अपक्ष फॉर्म भरला. परंतु आज एक महत्त्वपूर्ण टप्प्यावरती एक सुरेश भाऊंच्या विचार पुढे ठेवून दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी समंजसपणा दाखवलेला आहे. एक राजकीय समंजसपणा दाखवत असताना स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांचे विचार मान मानणारे दोन्ही कार्यकर्ते आणि आज अपक्ष उमेदवार रोनक विनोद गोरे यांनी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रकाश लक्ष्मण गोरे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. खरं पाहिलं तर प्रामुख्याने आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी, आपल्या वहिनी श्रीमती मनीषाताई सुरेश भाऊ गोरे या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत आणि त्यांचं मताधिक्य वाढवण्यासाठी, त्यांना समर्थन करण्यासाठी हा एक चांगला निर्णय आज कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे, उमेदवारांनी घेतलेला आहे. खरं पाहिलं तर आज हे सर्व होत असताना सुरेश भाऊ गोरे यांचे विचार आपण पुढे घेऊन जात आहोत, म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्या ज्येष्ठ मंडळींनी किंवा प्रतिष्ठानच्या सर्व आपल्या जबाबदार मंडळींनी जो काही निर्णय घेतला तो निर्णय दोन्ही उमेदवार या ठिकाणी पुढच्या काळामध्ये त्यासाठी बांधील राहतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. दोन्ही उमेदवारांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि सर्व पंच कमिटीचंही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.